पहा मुलांनो, आज आपण दप्तरमुक्त शनिवार अंतर्गत एक आनंददायी खेळ घेणार आहोत. आपल्या खेळाचं नाव आहे पास the action. काय नाव आहे? खेळ कसा खेळायचा तर हे प्रथम मी तुम्हाला समजावून सांगते. तर तुम्ही सर्वजण एका दिशेने तोंड करून उभा राहणार आहात आणि एका विद्यार्थिनीला मी ॲक्शन करून दाखवणार आहे. त्याने परत दुसऱ्याला ॲक्शन करून दाखवायची, त्याने तिसऱ्याला ॲक्शन करून दाखवायची आणि अशा प्रकारे हा खेळ खेळायचा आहे. आपण पाहूया सुरुवातीला केलेली ॲक्शन शेवटपर्यंत कशी पोहोचते. खेळ खेळताना कुणीही मागे वळून बघायचं नाही आणि एकदाच ॲक्शन करायची, परत परत ॲक्शन केली जाणार नाही. लक्ष देऊन पाहायचंय आणि त्याप्रमाणे पुढच्याला करून दाखवायचंय. आलंय का लक्षात? पुढच्याला करून दाखवायचंय, त्यालाच नाही. विश्व, त्याला करून दाखव. चल, राजकन्यानी काय केलं होतं आणि गौरवनी काय केलंय बघा. ॲक्शन काय केली ती सुरुवातीला आणि शेवटपर्यंत कशी पोचली. तिने काय केलं तर बघा आणि तुम्ही काय केलंय बघा. हा, इकडे तोंड करून करून दाखव, करून दाखव ना काय केलं तर सुरुवातीला. तर पहा, अशाच प्रकारे सर्व योजना वगैरे असतात तर अशाच खालीपर्यंत येत असतात. वरी वरी योजना वेगळीच असते आणि खालीपर्यंत त्याचं वेगळ्याच गोष्टीत रूपांतर होतं. तर हे तुमच्या ह्या खेळातून लक्षात आलं असेल. तुम्ही सर्वांनी खेळात सहभाग घेतला आणि छान प्रकारे खेळ खेळलात, त्याबद्दल एकदा 3 टाळ्या वाजून तुमचं अभिनंदन. छान, व्हेरी नाईस.